राज्यासह देशभरामध्ये सध्या एकच चर्चा सुरू आहे आणि ही चर्चा म्हणजे वन नेशन वन इलेक्शन. सध्या जर पाहायला गेलं तर वन नेशन वन इलेक्शनची चर्चा केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीतून सुरू झाली. सध्या संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ती पार पडली आणि या बैठकीमध्ये पंतप्रधानांनी एकंदरीत पाहायला गेलं तर पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये वन नेशन वन इलेक्शनचा जो विधेयक आहे ते मंजूर करण्यात आलेलं आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एकंदरीत वन नेशन वन इलेक्शनचा विधेयक ते मंजूर करण्यात आल्यामुळे आता देशामध्ये one election one nation one election लागू होणार का यामध्ये आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. साधारणतः पाहायला गेलं तर एकंदरीत या विधेयकाला सत्ताधाऱ्यांकडून आगेकूच केलं जात आहे, मात्र विरोधकांकडून या विधेयकाला नामंजुरी देण्यात आलेली आहे. कारण आम आदमी पार्टी असो किंवा इंडिया आघाडीतील अनेक पक्ष असो त्यांनी या विधेयकाला नामंजुरी दिली आहे. साधारणतः पाहायला गेलं तर हे विधेयक म्हणजे एकाच टप्प्यामध्ये सर्व निवडणुका घेण्यासंदर्भातील आहे. मात्र एका टप्प्यामध्ये सर्व निवडणुका घेतल्या तर एका प्रत्येक राज्यामध्ये निवडणुका सारख्या होतील का, आणि जर काही ठिकाणी निवडणुका झाल्या तर त्या ठिकाणी त्रिशुंकी सरकार आलं, ते सरकार पुन्हा कोसळलं तर पुन्हा निवडणुका घेणं गरजेचं असणार आहे. त्यामुळे या सगळ्यांचा विचार विनिमय आता एकंदरीत केला जाणार आहे. मात्र वन नेशन वन इलेक्शन एकंदरीत जर निर्णय ज्या प्रकारे केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आला होता या विधेयकाचा, त्यानुसार एकंदरीत कशा प्रकारे हे विधेयक असणार आहे आणि विधेयक ज्या प्रकारे मंजूर करण्यात आलेलं आहे ते विधेयक नेमकं कशा प्रकारे आलं या सगळ्या संदर्भातली माहिती आपण जाणून घेणार आहोत. साधारणतः देशाचे माजी राष्ट्रपती Ramnath Kovind यांच्या नेतृत्वाखाली वन नेशन वन इलेक्शन वर काम करणाऱ्या सदस्यांची समिती जी आहे ती स्थापन करण्यात आली होती. त्यांची शिफारस सुद्धा होती. ती शिफारस दोन हजार तेवीस साली केंद्र सरकार पुढे त्यांनी Ramnath Kovind यांच्या समितीने सादर केली होती. ती शिफारस जी आहे ती त्यावेळेला मान्य सुद्धा करण्यात आली होती. त्या शिफारसीमध्ये काय होतं हे आपण जाणून घेणार आहोत. एकंदरीत पाहायला गेलं तर केंद्र सरकारने दो सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये वन नेशन वन इलेक्शन वर काम करणाऱ्या माजी राष्ट्रपती रामनाथ Ramnath Kovind यांच्या नेतृत्वाखाली एक समिती स्थापन केली होती. कोविंद समितीने एप्रिल मे मध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणुकीची घोषणा होण्यापूर्वी मार्च दोन हजार चोवीस मध्ये आपल्या शिफारसी सरकारला सादर केल्या होत्या. या समितीने पहिल्या टप्प्यात लोकसभा विधानसभा निवडणुका घेण्याची शिफारस केली होती, तर दुसऱ्या टप्प्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याची शिफारस केली होती. तसेच कोविंद समितीच्या या शिफारसी केंद्र सरकारने आधी स्वीकारल्या होत्या. ज्या प्रकारे कोविंद समितीने एकंदरीत पाहायला गेलं तर या वन नेशन वन इलेक्शन बाबतच्या विधेयकाच्या बाबतीत ज्या शिफारसी होत्या त्या केंद्र सरकारला सबमिट केल्या आणि त्यानंतर केंद्र सरकारने सुद्धा त्या ऍक्सेप्ट अगोदरच केल्या होत्या. मात्र आता मंत्रिमंडळाच्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या विधेयकाला आता मंजुरी देण्यात आलेली आहे. मात्र जरी मंजुरी देण्यात आली असली त्यावरती सुद्धा विशेष चर्चा जी आहे ती केली जाणार आहे. आता ही चर्चा नेमकी कशी असणार आहे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. संयुक्त संसदीय समिती म्हणजे जॉईंट पार्लमेंटरी कमिटीच्या माध्यमातून एकंदरीत चर्चा ही केली जाणार आहे. त्यासाठी जॉईंट पार्लमेंटरी कमिटी जी आहे ती स्थापन केली जाणार आहे. आता नेमकं कशा प्रकारे चर्चा असणार आहे हे आपण जाणून घेणार आहोत. या समितीच्या माध्यमातून अनेक मुद्द्यांवर चर्चा केली जाणार आहे. हे मुद्दे कोणते आहेत ते पाहूया. वन नेशन वन इलेक्शनच्या विधेयकावर देशातील सर्व प्रमुख पक्षांच्या सूचना मागवल्या जातील. संयुक्त संसदीय समिती सर्व राजकीय पक्षांच्या प्रमुखांसोबत यावर सविस्तर चर्चा करेल. या प्रस्तावावर सामूहिक सहमतीच्या मुद्द्यावर अधिक भर दिला जाईल. सर्व राज्यातील विधानसभा अध्यक्षांच्या अध्यक्षतेमध्ये बुद्धिजीवी आणि कायदेतज्ञ, सिव्हिल सोसायटीचे सदस्य यांना या संबंधी आपले विचार मांडण्यास सांगितले जातील. सर्वसामान्य भारतीय नागरिकांनाही या संबंधी त्यांचे मत मांडण्याचा अधिकार असणार आहे. त्यानंतर हे विधेयक संसदेच्या पटलावर सादर केले जाईल. एकंदरीत चर्चा ही आता जॉईंट पार्लमेंटरी कमिटीच्या माध्यमातून जी आहे ती केली जाणार आहे आणि त्यानंतर हे विधेयक संसदेच्या पटलावरती ठेवण्यात जाणार आहे. त्यामुळे आता एकंदरीत पाहायला गेलं तर सध्या संसदेचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. आता अवघ्या काही दिवसांनंतर राज्यातील विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे. त्यामुळे हे विधेयक हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा मांडलं जाण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे एकंदरीत पुढील निवडणुका वन नेशन वन इलेक्शन यानुसार या विधेयकाच्या माध्यमातून होणार का हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार.